टाईम बघा किती झालेला आहे जेवण बनेपर्यंत 11 वाजून गेलेले आहे तिथे. आणि आमचं अजून चिकन अजून बनतंय. लोक आमचा भात रेडी झालेला आहे, भात पण रेडी झालेला आहे. आता खूप झालं व्हिडिओ ब्लॉग, आम्हाला खूप भूक लागलेली आहे.
अरे
आता आम्ही जेवण. आणि इकडे आमचा शुभम सोलकडी करतोय, सोलकडी तयारी करतोय.
मलाच नाही माहिती तुला.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आज एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही आहे क्लब हाऊसमध्ये. आम्ही आज मित्र आमचे आज party करणार आहे, chicken party. तर अरे राणे कंपनी आमचे हे काकांचं घर आहे, राणे काकांचं, ते आज गावाला गेले आहेत, त्यामुळे एक हप्ता आमच्या हवाली आहे ते घर. तर आम्ही आज party करणार आहे, chicken party. बघू शकता तुम्ही, तयारी चालू आहे चिकन पार्टीची. हे बघा, हा बघा तेजस उर्फ कॉकटेल, तो पण ना कॉकटेल आहे ह्याचा. तयारी करतोय आम्ही चिकन बनवायची. हे बघा हा शैलेश अचानक मध्ये भयानक आमचं ठरला, त्यामुळे आम्ही तयारी करतो.
अचानक मध्ये भयानक
सगळं सामान आणून ठेवलंय आम्ही. हे बघा,
अर्जंट मध्ये आणावं लागलं.
आणि TV बघून एंटरटेनमेंट चालू आहे आमचा. हे बघा, आणि चुलीवर करणार आहे मुंबईला, आम्ही चुलीवर जेवण करणार आहे. हे बघा, ही बाहेर चूल पेटवलेली आहे. आणि हे टोप आणलेले आहेत. आणि या टोपामध्ये चिकन आहे. हे बघा, हे चिकन आहे टोपात, तर साफ करणार आहे. आणि इथे बघू शकता आमचा आपला बंट्या चिकन साफ करतोय. बंट्या,
हा बोल.
बंट्या शेट आपले चिकन साफ करतोय. लय मुळे ठेवले अरे शुभम, शैला. अरे शैला,
ए तुला आवाज दे.
लय मुळे, लय मोठे लय ठेवले आहेत. मसाला लागणार ना, लय मोठे ठेवले.
बारीक करूया.
काप ना एवढा मोठा चाकू
बंट्या करे
मीडियम ते धुवू तरी बारीक करूया.
काय
इथे बंट्या बघा चिकन साफ करतोय. हे बघा इथे बघा बघा बघा, हा एकच
तू जरा कोथिंबीर सोड.
एकच आहे.
एवढं मी करत बसलो मग झालं
मी उगाच आली असं वाटतं.
कोथिंबीर साफ करतोय
झालं हॉटेल खोलायला लागलं.
शैलेश, तेजस बाबा.
अरे ऐकायला आलेत फक्त ते कोथिंबीर ना लसूण आहेत अजून.
हे बघा, फुकटचे फुकटचे कामाची माणसं बघा, फुकटची खायला आलेत फक्त.
बसून
हे बघा,
बघू नका, व्हिडिओ टाकणार आहे.
काय कामाचे नाही.
इथं मग मी करणार नाही जा, मी फुकटचं खाणार, मी करणार नाही जा.
तेजस बघा काम करतोय. तेजस काकू आमची काम करते, मिक्सर लावते बघा.
बाहेरचा आवाज नाही येणार मिक्सरमुळे.
आमचा शैल्या बघा टोपाला सर्फ लावतोय, कारण की आम्ही जेवण चुलीवर बनवणार आहे.
तोच हात लाव परत त्याला.
हे बघा चूल, त्यामुळे जळायला नाही पाहिजे टोप म्हणून लावतोय. राणे एखादा टोप घेतला आम्ही.
पटकन ते पाणी
हे बघा सर्फ, हे बघा काम चालू आहे.
तो बनवतोय
हा बंट्या
प्रेमाचे
बारीक कर बारीक.
चल चल चल, लवकर लवकर बारीक कर एकदम.
त्याच्यावर थोडस एक दोन चार टाक.
हे बघा
जना घाबरे मला बाबरे.
ढंक चिका ढंक चिका, लवकर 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 लवकर. तेजस काय करतोय लवकर.
गाडी स्टार्ट होते आता.
हा हे बघा
ए हटो हटो.
नारळ नारळ.
चल हट. बाई.
हे बघा आम्ही आग पेटायला सॅनिटायझर, हे बघा सॅनिटायझर बघा बघा.
बाहेर टाकतोय बघ पागल.
संपायला आलाय ते.
नाही हाय.
आणि तांदूळ म्हणून उभा हा बघा. कधी होणार जेवणार? 10 वाजले, 10. आम्ही कधी जेवणार आणि कधी झोपणार?
हे यांच्यामुळे लेट झाला.
काय केलं रे?
थांब, ह्याला ह्यालाच खालते आपण.
तो जेवणाला
तुझा मोठा आहे ना, तू घेऊन
हे बघा.
मम्मीचं लाड.
आणि इकडे आमचा शुभम सोलकडी करतोय, सोलकडी तयारी करतोय.
मलाच नाही माहिती तुला.
हे बघा ही अर्धी झाली सोलकडी, ही बघा इथे परत तयारी करतोय.
पासवर्ड दाखव. म्हटलं काय टाकला मी का सांगू? टाकला काय तरी सांग. अरे मला तरी माहिती असू दे मेला पासवर्ड.
हे बघा इथे अशी आमची सोलकडी बनते. हे बघा पकड रे, तेच पकड
इथं ठेवू. हे बघ आहे इथं कोणी असं हे नका करू, इथं गरम लागेल.
पकड तिकडे. हो हो हा रस पडतो सोलकडीचा. बघा बघा एक नंबर सोलकडी बनणार आहे. हा आगुळ. आणि इथे भात रेडी झालेला आहे. ह्याला भात रेडी झाला.
रेडी झाला.
आणि हा आपला भात हा बघा रेडी झालेला आहे. एक नंबर भात तयार झालेला आहे. पाणी नाही राहिले रे,
हा ते गाळतो गाळतो अजून गाळलं नाही.
पाणी राहिले तो काढणार. आता तयारी चालू आहे चिकन बनवायची.
ए जरा हे टाक, हे तेल घे, तेल घे.
तेल टाक तेल टाक. बघा चिकन बनवायची तयारी चालू आहे, चिकन बनवायची.
आणि इकडे तेल टाकलेलं आहे इथे बघा, बघू शकता तुम्ही. खूप मजा येणार आहे खायला चिकन. बघा बंट्या सगळं सामान एक हाणत आहे. ठेवून दे, ठेवून दे,
ते कुठे रस्त्यात?
ठेवून दे का
हो झालं, आता मी चिकन फ्राय करतोय.
चूल आमची.
15 मिनिटात झालं.
एक एक सामान आणत आहे बंट्या.
झालं एक एक काय सगळं झालं.
सगळं झालेलं आहे सामान आणून. आणि आपले जेवण करणारे आचारी बघा, शैलेश मेस्त्री आचारी जेवण करणारे. रात्रीच्या 10:30 वाजले आहेत आणि जेवणाचा अजून पत्त्या नाही.
पण आजच्या दिवसात आम्ही नक्कीच बनवू.
तो भलतोय काय शैल्या?
हे बघ.
कांदा, टमाटर आणि तेजपत्ता टाकलेला आहे, बघू शकता.
दिसतोय मी आजूबाजूला खालते वरती काय दिसतंय एवढं महाकाल वाट.
आता थोड्या वेळाने चिकन टाकण्यात येईल आणि मसाला.
अरे मग काय जीबी व्हॉट्सअप, अरे तुझा दुसरा जीबी व्हॉट्सअप असेल.
खूप मजा येणार आहे खाताना. आणि इथे तेजस पालचा अकाउंट हॅक केलाय.
नाव झाला.
नवीन
फुकणीची स्टाईल बघा, आमच्याकडे नवीन फुकणी आहे ही बघा. फुकणी बघा, फुकणी फुकणी
मी तेवढं सगळं नाही केलंय, मी स्टार्टिंग पासूनच होतं तसं. स्टार्टिंग पासूनच आहे ते.
बघा. आता एव्हरेस्टचा मटन मसाला टाकतोय, एव्हरेस्ट मटन मसाला. आपला मालवणी मसाला पण टाकणार. टमाटर मसाला आणू? अरे मालवणी मसाला आणू?
आपण मालवणी मसाला घेऊन.
ए बंट्या, तो मसाला आणा. बंट्या मसाला आणा.
सगळं टाका, झणझणीत व्हायला पाहिजे असं.
ठीक आहे,
झणझण हा बघ मालवणी मसाला. ह्यो बघा मालवणी मसालो. आता मजा येतली या चिकन खा.
एवढा बस झाला.
रात्रीचे 11 वाजले, लोका सगळी झोपली आणि आम्ही जेवण बनवतो
साखरपुडा संपला मेल्या तिकडचा.
तर तो दुपारी होता साखरपुडा.
संध्याकाळ करत होता कोणतरी होत मी.
मध्ये आहे ना ते लसूण टाक.
चिकन.
बघा मित्रांनो कशा प्रकारे झालेलं आहे, मस्तपैकी ग्रेव्ही तयार झाली.
हे बघा लोकांचं जेवण झालेलं आहे. चिंगू बघा इथे भांडी साफ करते आणि आम्ही इथे जेवण बनवतो अजून. वा वा वा.
मीठ कुठे? मीठ घेतो
हे मीठ, मीठ द्यावं मीठ.
मिठाची
बघा कशी तरी आलेली आहे वरती मस्तपैकी.
बघा, असं तेल सुटलंय, पाणी सुटलंय. बघा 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 बघा. हा हा चिकन टाकलं ना अजून.
तिला अजून मजा आहे.
इथे टाक, इथे इथे आण पाहिला ते.
आणि हा तेजस, हे बघा,
बघा मला मी पकडायला.
तेजस ओजस.
ह्याचा अकाउंट हॅक झालेला आहे, त्यामुळे हा बरबाद झालेला आहे.
थोडंच टाक, खारट नको व्हायला.
मीठ चवीनुसार मीठ टाकतो आम्ही.
आमचं जास्त आहे.
असं
हा हा, हे बघा चिकन टाकतोय, मॅरिनेट केलेलं आहे लसूण पेस्टनी.
चिकन
आणि हे बघा टाकतोय. हा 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 हा, ओ हो, हा हा हा, मग चिकन टाकतोय. हा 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 हा, एक नंबर असं चिकन. ओ my God, Uma गोटुरुला चिकन झालं, एक नंबर चिकन झाला असा.
हे पकड दे, पकडायला पकड पकड.
ते पकडायचं काम करतोय मी.
हे धुवून पाणी टाकू. हा, धुवून धुवा आणि पाणी टाकतो.
तुम्हाला बादलीतलं घेऊ.
भांड्यात आहे ना ते.
हो, खूप मजा येते चिकन खायला. हे
मालवणी स्टाईल आणि सगळी स्टाईल मिक्स करून बनवलंय.
बघू, हे पाहिलं कशी चव ना लय टाकलं लावलं अशी.
हे जास्त नको, थोडस थोडं पाणी सुटतं रे.
सुकं चिकन पाणी सुटतं, लय पाणी टाकलंस.
हा आता बस खायला अशी मजा.
स्मेल काय ते भाय,
काय म्हणताय?
स्मेल बोल ना वेला, स्मेल काय येते?
सुगंध बघा, सुगंध दरवळतोय, चिकनचा सुगंध दरवळतोय.
पाहिजे होती
हा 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 हा, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत इथे जेवण बनवायला आम्हाला. संध्याकाळी 6 वाजता जेवण बनवायला घेतलेलं आम्ही.
11 पण नाही वाजलं.
घड्याळ दाखव ना मेल्या.
अरे बघा वाजलेत बघा किती.
बघा मी 11:30 बोललो,
दिसत पण नाही.
10:45 झाले, 10:45 झाले, सॉरी मी 11:30 बोललो.
10:45 झाले आहेत, 10:45 झालेत.
दिसत पण नाही. चला बनवून आम्ही स्वतः चिकन बनवलंय, मस्तपैकी सोलकढी बनवली आहे.
हे आमचं चिकन हे बघा थोडं रेडी व्हायच्या पोझिशनमध्ये आहे. शिजलं नाही, थोडं शिजलं नाही, जास्त शिजलं ना अजून, शिजेल 5-10 मिनिटात शिजेल आता.
जास्त मोबाईल जवळ नको नेऊ. कुठे घर टाकलाय तू? चावी देत नाहीस ना. <laughs> नाही ग, अगं नाही, तू लास्ट टाइम पण पार्टीला यायला जमलं, भेटलं नाही मला.
तुम्ही लास्टपर्यंत राहावा, एक नंबर मजा येणार आहे चिकन खाताना.
वर्षातून नाही.
आता वाजले किती, टाईम बघा किती झालेला आहे जेवण बनेपर्यंत 11 वाजून गेलेले आहे तिथे. आणि आमचं अजून चिकन अजून बनतंय, लोक झोपली, 11 वाजले आणि आम्ही जेवण बनवतोय अजून. आम्हाला क्लब हाऊस भेटला आहे. राणे काका गेले आहेत, राणे कंपनी गावाला गेली आहे, त्यामुळे आम्हाला क्लब हाऊस भेटलेला आहे. त्यामुळे राणे काकांचं खूप खूप धन्यवाद आम्हाला त्यांचं घर दिल्याबद्दल, क्लब हाऊस दिल्याबद्दल. एक हप्ता त्यांच्यासाठी आम्ही 2 फोडी मटणाचे काढला काढून ठेवणार आहे.
तर ते मान्य करून घ्या अशी मी आमच्या सगळ्यांकडनं आशा बाळगतो. आणि आम्हाला जेवण हे तुम्हाला पण दाखवतो आम्ही व्हिडिओ. राणे काकांना त्यांचं मिक्सर
फक्त
इथे आमचं चिकन रेडी झालेलं आहे. इथे बघा चिकन, आमचं चिकन रेडी झालेलं आहे. इथे चिकन आमचं रेडी झालेलं आहे. आता मी जात आहे जेवायला.
आता आम्ही एंटर करत आहोत घरात.
आणि इथे किती वाजलेले आहेत बघा, खूप टाइम झाला,
clubhouse.
आपापलेले आहेत बघा किती माणसं, मरणाची भूक लागलेली आहे.
भूक लागली आहे मरणाची. आणि इथे कशावर ठेवणार आहे,
आणि आता हे चिकन बघा, मस्त रस्सेदार चिकन झालेलं आहे, मस्त ऑइल आलेलं आहे वरती.
बायको शेजारी बाई तिथे झोपली आहे.
कशावर ठेवणार आहे?
तर्रीवाला चिकन बनवलेलं आहे आपण इथे.
तिथे याच्या ठेव शैला, याच्यावर. तुझा भात रेडी झालेला आहे, भात पण रेडी झालेला आहे. आता खूप झालं व्हिडिओ ब्लॉग, आम्हाला खूप भूक लागलेली आहे, आता आम्ही जेवणार आहे.
बसलं ते. अरे
तर हे आमचं
चला सोलकडी काढूया.
हे वरती ठेव दादा, गरम होतं.
आता हे अजून आमचा आणि हे आमचं अस्त्र आहे बघा, सोलकडी.
व्हिडिओ येत आहे.
हे बघा ही सोलकडी. चला खूप झाली यांची नाटकी. तर हे बघा हे आमचं असं सगळं जेवण आहे आणि इथे आम्ही जेवणार आहे आता.
आणि जेवण करून बसलेलं आहे.
तर
अरे ग्लास बारक्या बारक्या, आपल्याकडे ग्लास असतील बघ ना.
सोलकडी, चिकन आणि इथे भात.
आहे.
हे बघा लवकर या जेवायला, 11:30 वाजता, 12.
जॉईन करा.
आम्ही सगळे जेवायला बसलो आहे.
हे दे, ह्याच्यात दे.
हे बघा बघू शकता तुम्ही, सगळे जेवायला बसलो आहे.
मी टेस्ट करतो. वहिनी बघा कशी झाली.
आणि हे बघा चिकन, हा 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 हा, हे बघा एक नंबर चिकन झालं आहे.
बघा, बघू शकता, एक नंबर चिकन झालंय.
इथे चिकन एक नंबर झालं, कधीपासून टेस्टच नाही केलं अजून.
चव बघा, हे बघा भात घेतलेला आहे.
हे उचल रे, काढ बाहेर काढ, त्या बाजूला ठेव.
ए काढलं मी, हे बघ काढलं मी उलट.
हे चमचा तो उगीच घेतला. सगळ्यांनी जेवायला या. भाकरी पाहिजे होती पण भाकरी वाजायला कोण नाही.
एक होते पण जाऊ दे.
बघा माझं ताट,
पाणी राहिला.
शैल्या एक नंबर, शैला वाढतोय.
धर.
भात येणार,
हा कसं
party चालू आहे आपली.
हे नको टाकू आता
हे बघा बंट्या, तेजस, शैल्या जेवायला या.
नको, राहू दे, झालं काम.
शिव्या,
जेवायला या, आम्हाला जॉईन करा.
एकदा चटका लागेला.
खाली पकडा.
आमचा भुक्कड एक.
हा ढवळा एकटा टोप घेतला ना बघा शुभमने, आम्हाला भातच ना दिला नाही दोघांना. एकटा तो एकटाच खाणार आहे भात.
हे तू ढवळून ढवळून
गरमागरम गरमागरम भात. तू बघा सोलकडी, सोलकडी
ए
सर बंट्या सोलकडी दाखव. ही सोलकडी, हा आमचा उतारा.
वहिनींना सांग फोटो काढायला सगळ्यांसोबत.
दुसरा थंबनेल शेवटचा.
येऊन दे, येऊ दे. बघा सोलकडी आलेली आहे. आहा, मजा येणार आहे. जेवायला पण मजा येणार आहे, खायला पण मजा येणार आहे.
ठीक आहे, तुझी सोलकढी.
या आहे लिंबू, लिंबू टाकतो, पिळतो वरती. जेवायला सगळ्यांनी. फुल नाटकी झाली, फुल नाटकी झाली.
वा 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 वा,
कुठे गेलं?
तर आम्ही जेवतोय.
बाय बाय.
हे पंखा लाव बाबा, थंड नको ना, थंड झालं.
मीठ बाहेरच आहे. जा घेऊन ये.
गरम आहे. हो party. हे बघ जेवायला
एक नंबर झालाय, मस्त हुरडा party.
एन्जॉयमेंट.
कडक कडक एक नंबर झालेला आहे. आपले आचारी बघा, शैलेश मिस्त्री,
बरोबर आहे रे मीठ. नमस्कार मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत मला नक्कीच बघशाल.
खूप तिखट झाला आहे. म्हणजे कोणाला ऑर्डर द्यायची असेल त्याचा फोन नंबर मी देतो.
तुम्हाला बनवायचं असेल तर आम्हाला ऑर्डर द्या.
चला तर तुम्ही या. व्हिडिओ माझा आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
आता मला.